नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी येथे अवकालील एकशे चोपन्न क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले तीनशे बहात्तर क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सहाशे चार क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे शेहेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेले चौदा क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले एकोणपन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाच हजार सहाशे चौसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल येथे अवकालेले बारा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले शेहेचाळीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार.